नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या बाजूला उड्डाणपूल paithan रोड या ठिकाणी मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण सध्या paithan रोड या ठिकाणी आहोत मित्रांनो. आणि पैठण रोडच्या बाजूलाच अतिक्रमण मोहीम चालू आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आपण जे paithan रोड आहे आणि पैठण रोडचा जो उड्डाणपूल आहे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी बरेचसे असे दुकानं ह्या साईडला होते मित्रांनो, जे उड्डाणपुलाच्या बाजूला होते ते आज जमीनदोस्त करण्यात आले आहे.
ह्या साईडला पूर्ण दुकानं जमीनदोस्त केले आहे. बरेचसे दुकानं जे आज बरेचसे लोक आज दुकानं त्यांचे पूर्ण जमीनदोस्त करण्यात आले आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हे आहे राशनचे दुकान जे पैठण रोड आहे पैठण रोडचा जो उड्डाणपूल आहे मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आणि त्याच्या आजूबाजू सर्व दुकानं तोडण्यात आलेले आहेत.
तर ह्या ठिकाणी आपण बरेचसे असे दुकानं जे आज बरेचसे लोक आज दुकानं त्यांचे जमीनदोस्त करण्यात आले आहे.
तर ह्या ठिकाणी मस्जिदच्या बाजूचे जे काही अतिक्रमण होते पूर्ण तोडण्यात आलेले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता राहुलनगरकडे जाणारा जो रस्ता आहे या ठिकाणी जे हार्डवेअरचं दुकान होतं मित्रांनो, ते पूर्णपणे रोडच्या साईडला होतं, ते आता जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हे आहे राशनचे दुकान आणि त्याच्या आजूबाजू सर्व दुकानं तोडण्यात आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण बघू शकता मित्रांनो, सर्व काही जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे.
आणि हा जो रोड आहे तो जात आहे राहुलनगर या ठिकाणी. आणि जे रोडच्या साईडला दुकान होतं हार्डवेअरचं ते पूर्णपणे तोडण्यात आलेलं आहे मित्रांनो.
जे काही व्यापारी लोक आहेत त्यांचे जे काही उदरनिर्वाह करण्याचे साधन होते ते आज पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेले आहे मित्रांनो.
सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही अतिक्रमण मोहीम चालू आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण जे मदिनी हॉल आहे त्याच्या समोर जे काही अतिक्रमण होतं पूर्ण जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आपण मस्जिदच्या बाजूचे जे काही अतिक्रमण होते पूर्ण तोडण्यात आलेले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता सध्या आहोत राहुलनगरकडे जाणारा जो रस्ता आहे स्टेशनच्या रस्त्यावरच हार्डवेअरचं दुकान होतं मित्रांनो, ते पूर्णपणे रोडच्या साईडला होतं, ते आता जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे आणि हा जो रोड आहे तो जात आहे राहुलनगर या ठिकाणी.
या ठिकाणी एक चहाची टपरी होती, ती पण पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी जे जे काही अतिक्रमण होतं पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. आणि एक ती चहाची टपरी होती पूर्णपणे तोडण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो.